लोकशाही धडक मोर्चा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज आम्ही अप्पर साहेब कलेक्टर साहेबांच्या कार्यालयासमोर आज आम्ही बिराड आंदोलन चालू आहे. आदिवासींचे जे 107 नंबर गट नंबर आहे त्या ठिकाणी भूमाफियांनी तसेच कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गडकरी मॅडम यांनी जो मनमानी कारभार केला, त्या गोरगरीब आदिवासींना मारहाण केली, त्या निषेधार्थ आम्ही आज बिराड आंदोलन करण्यात आलेले आहे. आज या आंदोलनाला दिवसभरात एवढ्या 40 टेम्परेचर असल्यावर सुद्धा प्रशासनाला लाज नाही वाटली की त्यांनी या म्हातारे कुतारे लहान लहान मुलं या आंदोलनाला बसलेले यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आज आम्ही या रात्री आम्ही आज या बिराड आंदोलनाच्या जेवणाची व्यवस्था आज आम्ही केलेली आहे. आज आम्ही रात्रभर या आंदोलनामध्ये सर्व म्हातारे लोक, लहान लहान मुलं आज रात्रभर आम्ही इथं मुक्काम आहे. परत आम्ही उद्या सकाळी उठून परत आमचं आंदोलन चालू राहील. या प्रशासनाला, या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला मला एकच आव्हान करायचं आहे, जर तुम्ही आमच्या आंदोलनाची दखल जर घेतली नाही तर येणाऱ्या पुढच्या 2 दिवसात किंवा उद्याचपासून तुम्हाला समजून जाईल की आंदोलनाची दिशा कशी असेल. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो.
लढेंगे, लढेंगे, जमीन आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे असं कसं देत नाही? लढेंगे. कौन लढेगा? कौन जीतेगा? भूमाफियांवर कारवाई, माफियांवर कारवाई. गडकरी मॅडमांना निलंबित, गडकरी मॅडमांना निलंबित.
लगेच भाकर लगेच
कोणता तांदूळ आला? कितला आला याचा? आणि या घरी ना बाप्पा झालं का जेवायला?
म्हणजे पहिला.